सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण शहराजवळील नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे एका तरुणाचा चारचाकी मोटारीमध्येच गळा चिरून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर घटना सोमवारी मध्यरात्री घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून प्राथमिक तपासात ही घटना पूर्ववैमनस्यातून घडल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हुंदाई कंपनीच्या चारचाकी मोटारीत निर्घृण खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या स्थितीत मृतदेह रक्ताने भरलेल्या अवस्थेत दिसून आल्यानंतर उघडकीस आला आहे. विकास लक्ष्मण नाणेकर, वय 44 वर्ष, राहणार सुदाम्याचे पोहे अपार्टमेंट शेजारी, नाणेकरवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. मध्यरात्रीच्या वेळी ही घटना घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच चाकण पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. शव ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी चाकण ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. चाकण पोलिसांनी या प्रकरणी चार संशयितांना ताब्यात घेतले आहे. श्वान पथकांच्या मदतीने परिसरात पाहणी करण्यात येत आहे. तसेच CCTV footage तपासले जात आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.